Hello, good morning. कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. तर इकडं बघू शकता सगळ्यांची आपापली कामं सुरू आहेत. वेदिका भाज्या चिरून देत आहे आणि मी इकडं करत आहे स्वयंपाक. म्हणजे रात्रीची वेळ आहे आणि जास्त स्वयंपाक बनवला खपणार नाही, तर म्हटलं मिक्स भाजी बनवूया आणि वरण तर मला बनवायचं आहे, कारण अरुणाच्या मुलींना सपक वरण खातात आणि सकाळी तिखटच होतं, <laughs> नंतर मी बनवलेलं नव्हतं. तर म्हटलं आता रात्री तरी बनवूया, म्हणजे मुलं पोटभर जेवण करतील, कारण सवय नाही यांना, तिखट अजिबात खात नाहीत. दुपारी दूध भात वगैरे असंच खाल्लेलं होतं, म्हणून आता मस्त मिक्स लसणाची फोडणी टाकून सपक वरण बनवलेलं आहे, मिक्स भाजी बनत आहे. इकडे अरुणा आणि दिनेश यांची चर्चा सुरू आहे, कशाबद्दल तर काहीतरी सांगत आहे, हसत आहे, सुरू आहे त्यांचं. तर तोपर्यंत मी पटकन स्वयंपाक करते. अरुणा म्हणत होती की ताई मी रात्रीचा स्वयंपाक बनवते आणि तू दुसरी कामं आवर, पण इथं ना कामं कमी आणि बोलणं आणि हसणं ते जास्त होतं. म्हणजे काहीतरी काही काहीतरी काही दिनेश सांगत असतो आणि सगळ्यांना हसवण्याचं काम तो करत आहे. तर असं इकडं भाजी बनलेलीच आहे. भाकरी आणि चपात्या दोन्ही बनवायचं आहे, म्हणजे चपाती सगळ्यांसाठी बनणार आहे आणि दिनेश पप्पा चपाती खाणार नाही, त्यांच्यासाठी भाकरी बनवायची. तर अरुणा म्हणत आहे की मी चपात्या भाकरी दोन्ही बनवते, तोपर्यंत तू स्वयंपाक म्हणजे भाजी भात काय बनवायचं आहे ते बनवून घे, तोपर्यंत मी सगळ्यांना जेवू घालते. तर इकडं सगळ्यांचं जेवण सुरू आहे. स्नेहा बसलेली, सृष्टी, परत शिवन्या, सगळ्यांचं जेवण झालेलं आहे यांचं आता मस्तीच सुरू आहे, म्हणजे शांत बसणार नाही. त्यांनी वेदिका पण आलेली आहे, तिचं कॉलेज संपल्यानंतर इकडेच आलेली आहे ती आणि यांच्यासोबत तिची पण मस्ती सुरूच आहे. काहीतरी थोडीफार माझी मदत करते, परत मग इकडे येऊन मस्ती चालू असते सगळ्यांची. तर सगळ्यांचा आपापला गोंधळ सुरू आहे. तर मला आता पटकन स्वयंपाक बनवून घेऊया. तर इकडे वरण बनलेलं आहे, भाजी बनलेली आहे आणि भाकरी आणि चपात्या हे मला बनवायच्या होत्या, तर त्या अरुणानं बनवलेल्या आहेत. म्हणत होती की ताई दररोज किती करते तू, आज मी करते, तू निवांत बस. तर बहिणींचं असंच असतं, यालाच म्हणतात ना बहिणींचं खरं प्रेम. तर इकडे बघू शकता या तिघी बहिणी खूप मस्ती करतात दिवसभर. स्नेहाचं ठीक आहे, पण सृष्टी आणि शिवन्या दोघींची मस्ती इतकी असते ना, पूर्ण घर गरजायला लागतं असं आहे. तुम्ही म्हणत होता ताई तुझं घर खूप छान आहे, खूप आवडतं आम्हाला, घरचा होम टूर दे. तर हो, लवकरच तो व्हिडिओ येईल, पण आता ना खूप गोंधळ आहे घरामध्ये, म्हणजे पाहुणे दररोज कोणीतरी कोणी येण्यावर आहेत, परत गॅरेजमध्ये आणखीन पूजन झालेलं नाही आहे. तर हे सगळं झाल्यानंतर थोडंसं निवांत झाल्यानंतर मी होम टूर देईन, थोडासा वेळ लागेल पण जरूर येईल. तर इकडं आमची दोघी बहिणीची चर्चा सुरू आहे, म्हणजे जास्त आमचं बोलणं आणि हसणंच होतं, कामं कमी होती. तर बघा बसून बोलायला वेळ नाही आहे, तर कामं करत करतच आमची चर्चा सुरू आहे, कारण तितका वेळच नसतो. आज आलेली आहे अरुण आणि उद्या जाणार आहे ती, तर मग कधी बोलणार? कारण आपली ही कामं कधी संपणार नाहीत, किचनची असो किंवा कुठलीही कामं असो, घरची कामं अशी असणार की ते संपणारच नाही आहेत. किती रातनं दिवस करा तरी पण ती कामं आपली सरत नाही आहेत असं आहे. तर म्हणलं आता वेगळा वेळ बोलण्यासाठी तर भेटणार नाही आपल्याला. कामं करत करत, स्वयंपाक करत करत, किचनमध्ये असो बाहेर असो, आमचं बोलणं सुरूच असतं, हसणं बोलणं आणि कामं आवरणं. तिकडे अरुणा चपात्या बनवत आहे, मी सेकलेल्या आहेत. आणि इकडे ज्वारीच्या भाकरी फक्त 2 बनवायच्या होत्या, ते बनवले. रात्री सगळ्यांचं जेवण खाणं झालं, थोडासा लेट झालेला होता कारण हे घरी लवकर आले नाहीत, 10 तरी वाजलेले होते तेव्हा कुठं आमचं जेवण झालं. सगळे भांडे वगैरे क्लीन करूनच आम्ही झोपलेलो होतो, कारण वेदिका पण आहे ना, त्यामुळे तितकं कामाचं टेन्शन नाही. सगळ्या कामामध्ये ती माझी मदत करत असते. वेदिका आल्यानंतर जास्त कामाचा लोड येत नाही आहे मला, एन्जॉय करत करत आम्ही कामं करत असतो. तर इकडं बनत आहे सकाळचा चहा. तर यांच्यासाठी अगोदर चहा दिलेला, कारण यांना मॉर्निंगला खूप घाई गडबड असते गॅरेजला जाण्याची आणि अगोदर देवीच्या मंदिरात पण जायचं असतं, त्यामुळे थोडंसं लवकरच निघतात घरातनं. तिथे एक 15-20 मिनिट जातात पूजा वगैरे करण्यासाठी, त्यानंतर गॅरेजला जाणं, मग थोडंसं लवकर घरातनं निघतात. तर त्यांना चहा दिलेला आहे, जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्याला पण चहा तोच दिलेला आहे आणि इकडं आमच्यासाठी पण चहा बनलेला आहे. तर अगोदर आम्ही चहा घेऊ. पाणी भरलेलं होतं वरती, दिनेश गडबडीने जाऊन ते बोरवेल बंद केलेलं आहे आणि दोघं भाऊ किचनवरती बसले. तुम्ही म्हणता ना की किचनवरती बसू नये, पण नाही ऐकत, त्यांना सवयच आहे. किचन काउंट म्हणजे त्यांचं टेबल आहे, ते तिथंच बसणार. इथं बाहेर सोफे वगैरे आहेत, तिथं बसायला आवडत नाही. किचनवरती बसून कानामध्ये गुणगुण करणं सुरू असतं त्यांचं. दोघंही बसले, तिकडे एक जण बसलेले, इकडे एक जण बसलेला आहे आणि मध्ये माझी कामं सुरू असतात. तर असं इकडं झालेलं आहे सगळ्यांचं चहा पिऊन आणि आमची चर्चा पण सुरूच आहे. म्हणजे एक वेळ हे गेले की लवकर घरी येत नाहीत, रात्रीच येतात. मग जेही बोलायचं आहे दिवसभराचं ते सकाळीच मी बोलत असते चहा पीत पीत. इकडे सगळ्यांचा चहा वगैरे झालेला आहे आणि शिवण्या रडत होती, म्हणजे काय झालं काय माहिती, मी बी बघितले नव्हते, पण खूप रडायला लागलेली होती. तर दीपक घेतलेले आणि एक आहे ना की अरुणाच्या मुली कुणाकडे येत नाही आहेत, फक्त आईच पाहिजे त्यांना, फक्त मम्मीच पाहिजे. नाहीतर तुम्ही रोहिणीची मुलं बघितलं, सानवी आणि शिवम कोणी येऊ दे सगळ्याकडे जातात आणि सगळ्यासोबत मस्ती करत असतात आणि बाहेर जायचं खूप हे त्यांना. पण अरुणाच्या मुली थोडंसं अशा आहेत ना की नवीन माणसाकडे जायला म्हणजे ओळख पाहिजे त्यांना, बिना ओळखीचं कुणाकडे जात नाही. तसं तर आमची ओळख असते, पण कधीतरी ते येत असतात ना, त्यामुळे थोडंसं नवीन वाटतं त्यांना. 1-2 दिवस तरी कुणाकडे येणार नाही. तर दीपक दिनेश कुणाकडे जात नव्हते, त्या बाईकवर घेऊन जातो म्हटलं की थोडा वेळ जायचं, मग नंतर परत आईपाशी यायचं आणि तिला चिटकून राहायचं, असं आहे. तर असं सगळे एकसारखे राहत नाहीत, सगळ्यांचं वेगवेगळं असतं. तर आता इकडे मी बनवत आहे पनीरची भाजी आणि तेल संपलेलं होतं डब्यामधलं, तर दीपकला म्हटलं तेल काढून आण, तर तेल काढून आणलेलं आहे डब्बावरून. तर इकडं पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे, काजू टाकलेले आहे, खूप सारे कांदे टाकले, टोमॅटो टाकलेला आहे, परतून घेऊया आणि एक अद्रकचा तुकडा पण टाकलेला आहे. आता टाकूया सुके मसाले, जसं धना पावडर, हळदी पावडर, लाल मिरची पावडर टाकलेले आहे आणि थोडासा मसाला, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. छान परतून कमी गॅसवरती झाकून हा मसाला तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे ग्रेव्हीसाठी. आणि हो, सगळ्या भाज्या वेदिकानंच मला चिरून दिलेल्या आहेत, म्हणजे सगळी तयारी करून दिलेली आहे ती. इकडे मसाला बनत आहे तोपर्यंत वेदिका कणिक मळत आहे चपातीसाठी, किंवा पुरी बनवली तरी पण चालते, पण अरुणाला पण पुरी खायची नव्हती, तेलकट खायला नको वाटतं, जे साधा स्वयंपाक असतो तेच ठीक वाटत आहे. तर इकडं अरुणाला हे आंघोळ म्हणजे न्हाऊ घालायचं आहे, तर मला थोडंसं थांब, मी किचनची कामं अर्धवट आवरते, मग त्यानंतर न्हाऊ वगैरे घालते तुला.
कारण अरुणा जाणार आहे तर ती पण घाईगडबड करत आहे, कारण आता गावाकडे जाणं म्हणजे माहेरी जाणार अगोदर बॅग वगैरे आवरून मग तिच्या गावी जायचं आहे तिला उद्या. म्हणजे सगळ्याच बहिणी आलेल्या होत्या माहेरी आणि एक एक जण सगळेच गेलेले आहेत, फक्त अरुणा राहिलेली आहे आणि ती पण उद्या जाणार आहे. म्हणजे मुलांच्या शाळेमुळेच राहण्यात येत नाही, घाईगडबड तीच असते. जास्त सुट्ट्या भेटत नाही, 4-5 दिवस सुट्टी असते, मग 4-5 दिवस कसे जातात समजत नाही माहेरी आल्यानंतर आणि मग परत जायचं मग नको वाटतं, पण काय करावं, काही ऑप्शन नसतं आपल्याकडे, कारण <laughs> मुलांची शाळा असते ना त्यामुळे. तर इकडे भाजी बनत आहे, म्हणजे मी ग्रेव्हीसाठी मसाला तयार केलेला आहे. दीपकला म्हटलं ते मिक्सरला काढून दे. म्हणजे दीपक दिनेश दोघंजणी किचनमध्ये आहेत आणि माझी मदत करत आहेत आणि अधूनमधून त्यांची चर्चा पण सुरू असते, कशावरती कशावरती भांडणंही सुरू असतात. म्हणजे दीपक तिकडं असतो ना त्यामुळे दिनेश खूप मिस करतो त्याला, नाहीतरी फोन करून भांडणं करत असतात. पण आता इथंच आलेला आहे तर त्याची अपेक्षा पूर्ण झालेली आहे. आता दररोज कशावरती कशावरती काहीतरी कुरबुर सुरूच असते दोघांची. खरं भावांचं प्रेम हेच असतं ना, एकमेकांना काहीतरी म्हणून घेणं आणि त्यांचे भांडणे जास्त वेळ चालत नाही आहेत, लगेच विसरतात. म्हणजे दिवसातनं 2-4 वेळा भांडण, 2-4 वेळा ते आणि परत एक होतात, असं आहे ह्यांचं. कुठलंही त्यांच्या मनात राहत नाही, फक्त वरून वरून दोघांचं सुरू असतं. तर इकडं ग्रेव्ही तयार झालेली आहे, दीपकनं करून दिलं आणि चॉपर वगैरे सगळं बघत होतं. मिक्सर पण थोडंसं वेगळं आहे ना अगोदरपेक्षा, ते दीपक पहिल्यांदा बघत आहे की मम्मी हे कसं मिक्सर आहे, तर त्याला ज्युसर पण आलेलं आहे सोबत, ते आम्ही काढून ठेवलं कारण दररोज लागत नाही आहे. तेच बघत होता. <laughs> म्हणजे आम्ही कॅन्टीनमध्ये हे सगळं आणलं पण दीपक नव्हता तेव्हा, आम्ही जाऊन आणलेलं होतं. तेच बघत होता, मिक्सर थोडंसं वेगळं दिसत आहे आणि चॉपर वगैरे ते कसं आहे ते पण बघत होता सगळं. आणि इकडं <laughs> पनीर पण दीपकनंच तळून दिलेलं आहे. तर तेलामध्ये पनीर तळून घेतलेलं आहे छान मी, म्हणजे कलर चेंज होईपर्यंत, म्हणजे भाजी खूप छान लागते. किंवा तळायचं नसलं तरी उकळत्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून पनीर टाकून ठेवायचं थोडा वेळ, तसं पण छान होतं पनीर. पण इकडं मी तळून घेतलेलं आहे. आणि इकडं सृष्टी आलेली आहे किचनमध्ये, काय चाललेलं आहे काय नाही ती बघण्यासाठी. म्हणजे मम्मीला सोडून राहत नाही ती अजिबात. आता अशी मोठी झाली तरी पण बघा सवयच आहे तिला, मम्मीला सोडून राहणार नाही आहे ती. की अरुणा किचनमध्ये आलेली आहे तर सगळेजण आलेले आहेत. तर मला आता इकडे चहा बनवलेलाच आहे, तर चहा घे, म्हणजे ताजं दूध आल्यानंतर एक वेळा चहा बनलेला आहे. आणि तोपर्यंत मी बनवत आहे पनीरची भाजी. तर इकडं फोडणी तयार केलेली आहे मी. कढईमध्ये 2 चमचे तेल, मोहरी, जिरं टाकलेलं आहे आणि थोडीशी लाल मिरची पावडर आणि हळदी पावडर टाकली आणि जी ग्रेव्ही होती ती ती त्यामध्ये ओतलेली आहे. छान मिक्स केलेलं आहे. थोडा वेळ कमी गॅसवरती ठेवायचा आहे. तोपर्यंत मी बाकी तयारी करून घेते आणि थोडंसं पाणी गरम करून घेणार आहे, म्हणजे हे गार पाणी टाकायचं नाही, यानं भाजी बेचव होते. आणि वेदिका इकडे घाईगडबड करत आहे कॉलेजला जाण्यासाठी. दिनेशला पण कॉलेजला जायचं आहे. तर म्हटलं आता भाजी बनलेलीच आहे, आता चपात्या बनवते आणि तुम्ही दोघंजण जेवण करा बहीण भाऊ, आणि मग दोघंही जावा, म्हणजे दीपक नेऊन सोडून येईल हिला. म्हणजे आता टायमिंग सांगे तर सकाळचे 8 वाजलेले आहेत आता. तर घाई गडबड आहे यांना. म्हणजे वेदिकाचं कॉलेज असतं 9 वाजता स्टार्ट होतं आणि दिनेशचं पण तसंच आहे, पण दिनेशला इथून STला जायचं असतं आणि वेदिकाचं कॉलेज इथंच आहे. तर अगोदर आम्ही चहा घेतो, चहा बनलेलाच आहे, तोच पण घेतलेला आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण मॉर्निंगचा गरमागरम चहा घ्यायला. तर चहा घेऊन झालेला आहे. आता मी पटकन भाजी बनवते, कारण दिनेशला आणि वेदिकाला खूप घाईगडबड आहे की लवकर आवरा, कारण आता टिफिन पण द्यायचा आहे वेदिकाला आणि दिनेश काय टिफिन येणार नाही, परत दुपारीच येतो तो लवकर आणि जेवण करेल आल्यानंतर.
तर इकडं ग्रेव्ही छान बनलेली आहे. नंतर मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि जे पनीर होतं तळलेलं ते पूर्णपणे टाकलं आणि 1 ते 1.5 चमचा कसुरी मेथी हातानं घासून टाकलेले आहे, फ्लेवर छान येतो. नंतर टाकलेले 2 चमचे फ्रेश दुधावरची साय आणि गरम मसाला टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, छान परतून घेतलेलं आहे आणि कमी गॅसवरती थोडा वेळ झाकून ठेवलं तर मस्त अशी पनीरची भाजी बनून तयार झालेली आहे. अरुणा इकडं <laughs> सगळ्यांना आंघोळ वगैरे घालत आहे, म्हणजे आंघोळीचे राहिले आहेत मुली सगळ्या, तर मला एकेकांना आंघोळ घाल आणि नंतर मी अरुणाला न्हाऊ घालणार आहे. अगोदर मी स्वयंपाक करून घेते. तिकडं पनीरची भाजी तर बनलेली आहे, तर फक्त बनवायची आहेत चपात्या. तर कणिक अगोदरच वेदिकानं मळून ठेवलेली होती, तर आणखीन एक वेळा थोडंसं मी मळून घेत आहे, छान नरम करून म्हणजे चपाती छान बनेल. तर इकडं थोडंसं पीठ म्हणजे कोरडं पीठ घेतलेलं आहे लावण्यासाठी, म्हणजे खाली डबे ठेवलेत ना, काढायचं थोडंसं अवघड वाटतं, काढून घेतलेलं आहे. आणि इकडं ठेवलेले पॅन गरम होण्यासाठी थोडंसं तेल काढून घेतलेलं आहे. आणि आता पटकन मी चपात्या बनवून घेते. म्हणजे सकाळची वेळ अशी जाते ना इतक्या धावपळीने की समजतच नाही. आत्ताच बघितलं 8 वाजला आणि थोड्या वेळाने बघितलं की 9 वाजलेले होते. म्हणजे एक तास कसा जातो समजत नाही, म्हणजे एक तास एक 5 मिनटासारखाच जातो. कामं जास्त असतात ना त्यामुळे तसं वाटत असतं. तर असं इकडं चपात्या मी करून घेत आहे. चपाती लाटून घेतली आणि थोडं थोडंसं तेल लावून मी आलट पलट करत सेकून घेत आहे. आणि दीपक इकडे सगळ्यांना जेवायला वाढत आहे, कारण सगळ्यांना घाईगडबड खूप होती. दिनेशचं पण आवरलेलं आहे. तर इकडं सगळेजण जेवण करत आहेत. परत इकडं सृष्टी आणि शिवण्या त्या पण दोघीजण जेवण करत आहेत. तर मला सगळ्यांचं इकडचं जेवण होऊ दे मग सकाळचं निवांत आपण जेवण करूया. म्हणजे अरुणा आज जाणार आहे ना थोड्या वेळाने, म्हणजे 10-11 वाजेपर्यंत ती पण जायला निघेल. तर म्हणून थोडंसं लवकर किचनची कामं आवरूया आणि बाकीची म्हणजे कपडे वगैरे ते पण धुवायचे आहेत. म्हणजे जास्त वेळ किचनमध्ये लावायचं नाही, थोडंसं लवकरच मला किचनपासून फ्री व्हायचं आहे. आणि इकडं आमची बडबडही सुरू आहे बघू शकता. तर दीपकला म्हणलं टिफिन पॅक कर वेदिकासाठी, तर टिफिन भरून देत आहे तो. आणि दिनेशचं जेवण झालेलं आहे, तर सगळेजण रेडी आहेत कॉलेजला जाण्यासाठी. आणि इकडं शिवन्या आणि सृष्टी दोघीही बाय करत आहेत. जेवण पण चालू आहे इकडं <laughs> दोघींचंही. म्हणजे पनीरची भाजी खूप छान झाली, सगळ्यांना खूप आवडली. सगळेजण गरमागरम चपाती आणि पनीरची भाजी जेवण करत आहेत आणि या दोघांचं झालेलं आहे. तर इकडं सगळेजण रेडी झालेले, दीपक नेऊन सोडत आहे, वेदिकाला कॉलेजला नेऊन सोडेल आणि दिनेशला बस स्टॉपला. तर गेलेले सगळेजण. आता जे स्वयंपाक राहिले ते आता आम्ही बनवून घेऊया. म्हणजे अरुणा इकडे चपात्या बनवत आहे, म्हणत आहे ताई तू बाकीची कामावर तोपर्यंत मी चपात्या बनवून घेते. भाकरी पण बनवलेल्या आहेत आम्ही. नंतर मी शेंगा भाजलेल्या आहेत थोड्याशा. तर अरुणा आणि मी सगळेजण शेंगा खाल्लो आणि जेवण पण झालेलं आहे. आणि आता अरुणाला मी इकडे करत आहे आयर. तर साडी अगोदरची काढलेली होती मी रेड कलरची, लाल कलरची, त्याला पदरच नव्हतं म्हणून मी ती नाही केली, दुसरी साडी घेतलेली आहे. बिना पदराची साडी नेसू नये असं म्हणतात आणि अगोदर ते मला कळलंच नाही की त्याला पदर नव्हता. नंतर मी ही साडी अरुणाला नेसवलेली आहे आणि ओटी भरलेली आहे. इकडे बॅग वगैरे सगळं रेडी झालेलं आहे. आता हे सगळेजण जायला निघालेले आहेत. विचार केला की दीपक नेऊन सोडेल हिला तिथवर म्हणजे सोनाळला, पण आता तो पण गॅरेजला गेलेला आहे आणि कामामध्ये आहेत असं वाटतं. म्हणजे फोन लावलं तर उचलत नाही आहे तो आणि त्यांचे पप्पा पण उचलत नाही आहेत. तर असू दे म्हणलं एसटीला जाणार आहे आता ही. तर सगळं आवरलेलं आहे. आता थोड्या वेळात हे पण जायला निघेल. थोडंसं सुनं वाटत आहे, म्हणजे सगळ्या बहिणी एक एक येत आहेत पण राहत नाहीत, फक्त एकच दिवस राहतात आणि दुसऱ्या दिवशी जायला निघतात. खूप सुनं सुनं वाटतं. आल्यानंतर छान वाटतं, घर भरून वाटतं आणि गेल्यानंतर खूप सुनं सुनं मला वाटत आहे. इकडे शिवण्याला बघू शकता, छोटं पर्स दिलेलं आहे तिला मी, ते पर्स सोडत नाही, त्यामध्ये काय काय ठेवले काय माहिती, ते अडकून घेत आहे. तिच्यापेक्षा मोठं पर्सच झालेलं आहे, पण ती दुसऱ्यांना देत नाही, स्नेहा मागते तिला देत नाही, तिलाच पाहिजे. परत इकडं अरुणा तिला गाठ घालून दिली, कारण खूप ते जास्त मोठं झालेलं होतं आणि तिला ते अडकवायचंच होतं, अडकावूनच जायचं होतं. तर असं ताईनं हाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.